कन्हान शहरात आणि ग्रामीण भागात मुलींवर अत्याचार, बलात्कारांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. पती पत्नी घरगुती वाद विवाद, मारझोडचे प्रकार वारंवार कन्हान पोलीस स्टेशनमध्ये होत असल्यानं कन्हान शहरात महिला समुपदेशन केंद्र गरजेचे होते. कन्हान शहरातून खापरखेडा, कामठीसह आदी महिला समुपदेशन केंद्रात महिलांच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात येत असून महिलांना येण्या जाण्याकरिता त्रास होत असल्यानं महिला समुपदेशन केंद्राच्या अध्यक्षा सौ शीतलताई चौधरी यांनी पुढाकार घेत त्यांच्या प्रयत्नाने कन्हान पोलीस स्टेशन येथे महिला समुपदेशन केंद्र सुरू करण्यात आले. काल सोमवारी दिनांक 26 ऑगस्टला कन्हान पोलीस स्टेशन येथे महिला समुपदेशन केंद्राचे शुभारंभ उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड, पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील आणि महिला समुपदेशन केंद्राच्या अध्यक्षा सौ शीतलताई चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले. महिलांना समाजात समान हक्क व संधी उपलब्ध होऊन हिंसा विरहित असे शांततापूर्ण जीवन जगण्याची संधी त्यांना त्यामुळे उपलब्ध होणार आहे. महिलांवरील अत्याचार विरोधात या केंद्रामार्फत समाजात जनजागृती करण्यात येणार आहे, असे मान्यवरांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन करताना सांगितले. Garja Maharashtra 24 news करिता बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.